हा माझ्या लाईफचा एक खूप असा मोठा चेक पॉईंट आहे. ह्याच्या पुढे आयुष्य ऑब्व्हियसली बिग बॉसमध्ये आल्यावर आयुष्य चेंज होतं. जोपर्यंत कोणी कॅप्टन येऊन प्रूव्ह करत नाही की तो किती मस्त कॅप्टन, तोपर्यंत सीझन संपेपर्यंत मी मान्य करणार नाही की माझी कॅप्टन्सी चुकीची होती. आत्ता जेव्हा मी hundred and ten percent fit पाहिजे, आत्ता माझ्यासोबत हे का झालं यार, मी टास्क करू शकत नाही. आणि मला माहिती आहे की ऑब्व्हियसली जर मी आजारी आहे, जर मी बेडवर आहे, तर मला दाखवलं पण जाणार नाही. मला उठता येत नव्हतं, मला चालायला त्रास होत होता, ती इंजरी जी होती त्याच्यामुळे. आणि आपण जेव्हा आजारी असतो तेव्हा आपल्याला घरची आठवण येते. मला असं वाटतं की राकेश किंवा विशाल या दोघांसोबत माझी मैत्री नाही टिकणार.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. बिग बॉस मराठीची सगळीकडे चर्चा सुरू असताना बदलापूरचा किंग आयुष हा बाहेर आलाय आणि आयुष खूप दुःख झालंय, कारण की बदलापूरचा किंग यासाठी बोलेल मी बदलापूरकर आहे आणि जागोजागी तुझे पोस्टर लागले आणि हे बघून खरंच खूप छान वाटत होतं. आणि मला सांग की खूप लवकर बाहेर आला असं सगळ्यांनाच वाटतंय, कशी जर्नी होती ही?
तर पहिले तर बदलापूरचं नाव ऐकल्यावर जे आतून असं होतं आणि त्यात बदलापूरचं किंग म्हटल्यावर तर <laughs> मला आत्ताच जिंकल्यासारखं वाटतंय. पण ज्या लोकांनी इतकं प्रेम दिलं, इतकं सपोर्ट दिलं, त्यांना पहिले तर खूप खूप धन्यवाद. आणि आपल्या बदलापूरचे लोक गोडच आहेत, ते लहानपणापासून बघतात. म्हणजे त्यात ही तीच लोक आहेत ज्यांनी मला हाफ चड्डीवर गटरातनं बॉल काढताना बघितलंय आणि तीच लोकांनी त्याच लोकांनी आता मला बिग बॉसमध्ये पाहिलंय. सो त्या सगळ्यांचे खरंच हात जोडून खूप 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 आभार. आणि सॉरी की लवकर बाहेर आलो, पण तुम्ही जे प्रेम दिलंय ते माझ्यापर्यंत पूर्ण असं घट्ट पोहोचलंय. ती अशी मिठी जी आहे सगळ्यांची ती मला मिळाली. आणि लवकरच मी बदलापूरला येईन आणि आपण सगळे भेटूयात. म्हणजे बऱ्याच असे ग्रुप्स आहेत जे ज्यांचे मला डीएम्स आहेत की आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, मी व्हिडिओज बघतोय आणि हे सगळं खूप जास्त ओव्हरवेल्मिंग आहे माझ्यासाठी. मी खूप जास्त ग्रेटफुल आहे. पण बदलापूरकरांकडनं ही अपेक्षा होतीच यार, आपल्या बदलापूरचे लोक अशीच आहेत. सो लवकरच आपण मी बदलापूरला येणार, आपण सगळे भेटूयात.
येस, मला सांग ही बिग बॉसची जर्नी तुझ्यासाठी कशी होती? कारण की खूप शांतीत क्रांती केली आहेस, कारण की असं म्हटलं गेलं की खूप शांत खेळतोय, खूप शांत खेळतो, कॅप्टन झाला, त्याच्यानंतर आजारी पडला तरीही खेळत होता. ही जर्नीच एक तुझ्यासाठी खूप वेगळी होती, कशी होती?
ही जर्नी हा माझ्या लाईफचा एक खूप असा मोठा चेक पॉईंट आहे. ह्याच्या पुढे आयुष्य ऑब्व्हियसली बिग बॉसमध्ये आल्यावर आयुष्य चेंज होतं. पण जी लोकांचं करिअर वाईज होतं, माझं पर्सनॅलिटी वाईज किंवा ह्युमन लेवलला ते चेंज होणार नाही. म्हणजे आता तू तर बदलापूरची आहेस, तुला जर तू विचारलंस की आयुष कसा होता लहानपणापासून, तर सगळे तेच म्हणतील की जसा तो बिग बॉसमध्ये दिसतो तो तसाच होता. आणि कौतुक मला स्वतःबद्दल ह्या गोष्टीचं की मी अजूनही तसाच आहे. म्हणजे मी खूप कमी लोकांसमोर ओपन अप व्हायचो, माझी खूप कमी मित्र होती. पण इथे आल्यावर मी नवीन नवीन मित्र बनवायला शिकलो, नवीन नाती बनवायला शिकलो. बिग बॉसचं घर हे मला पहिल्या दिवसापासून माझं घर वाटायचं. मी त्या घरात जसं राहायचो जसं मी माझ्या घरात राहतो. बिग बॉस कधीच या घरातील खेळाडू किंवा या घरातील कंटेस्टंट अशी हाक नाही मारत, ते नेहमी हाक मारताना या घरातील सदस्य म्हणतात. सदस्य तो जसं ज्याचं घर असतं, जितकं हे घर बिग बॉसचं आहे तितकं हे घर माझं आणि सगळ्या कंटेस्टंटचं किंवा त्या सदस्यांचं आहे. आणि मला कधीच असं वाटलं नव्हतं की बिग बॉसमध्ये जाणं म्हणजे भांडण करणं किंवा बिग बॉसमध्ये जाणं म्हणजे एकमेकांना वाईट बोलणं. मी तसं नाहीये आणि मी गेम पुरतं तसा होईन हे मला वाटलं नव्हतं आणि नाहीच झालं. त्यामुळे आयुष जसा त्याच्या घरी असतो, आयुष जसा त्याच्या आयुष्यात वावरतो, ज्या लेवलला तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो तसाच होता आणि तो तसाच राहील आणि तो नाही बदलणार. कॅप्टन्सी बद्दल पण मी तुला सांगेन की तेव्हा पण बोललो होतो ना की कॅप्टन होऊन तर दाखवा, त्यांना होता पण येत नाही ते म्हणत होते ना. माझ्या वेळेस पण राकेशने वोट नव्हतं दिलं तरी मी कॅप्टन झालो होतो, आता पण वोट नाही दिलं नाही झाले कॅप्टन. सो हे जे माझ्या कॅप्टन्सीवर बोलत होते त्यांना आधी कॅप्टन तर होऊ द्या. मी दुसऱ्याच आठवड्यात होऊन आलोय कॅप्टन, आता सहावा सातवा आठवडा येईल पण अजून ते कॅप्टनही झाले नाही. त्यामुळे मला माझा गेम प्रूव्ह करण्यापेक्षा मला माझी पर्सनॅलिटी प्रूव्ह करायची होती आणि आज पूर्ण महाराष्ट्र माझ्या पर्सनॅलिटीचं कौतुक करतंय. म्हणजे भले लोकांनी म्हटलं असेल की हा दिसत नव्हता आणि त्याची कारणं पण दिसत होती, भले लोकांनी म्हटलं असेल की माझा गेम नव्हता, पण हे तर मी माझ्या तोंडाने बोलत होतो की माझा गेम नाहीये, माझी पर्सनॅलिटी आहे. मी प्रेझेंटमध्ये जगतो, मला वाटतं तसं वागतो, मी काही विचार करून येत नाही, मला आत्ता जसं वाटतं तसं मी खरं आहे. त्यामुळे मला कुठलाच विचार करायची गरज नाही, कारण विचार हे खोटं बोलताना करावा लागतो. हे जे लोक खोटं बोलतायत, जे मुखवटे घेऊन फिरतात, त्यांना गेम, स्ट्रॅटर्जी आणि विचार लागतो. जो खरा असतो त्याला विचार किंवा स्ट्रॅटर्जी लागत नाही.
हो नक्कीच. पण मला सांग की तुझ्या कॅप्टन्सीमध्ये खूप त्रास देणार आला, काम करणार नाही असं म्हणण्यात आलं. अनुश्री काम करत नव्हती, तिथं कोण कोणाच्याच कॅप्टन्सीत करत नाहीये. पण मला सांग या सगळ्यांसोबतचं तुझं कसा बॉन्ड झाला? कारण की खूप त्रास देत होते आणि आम्ही बघत होतो, त्यात तू आजारीही होता. नेमकं काय झालं होतं?
पहिले मी कॅप्टन्सी बद्दल सांगतो की बघ, कॅप्टन झाल्यावर ना बऱ्याच लोकांना असं वाटतं की अच्छा कॅप्टन झाला, आता ह्याला दाखवतो. आणि खूप लोकांना असं वाटतं की यार आपला माणूस कॅप्टन झाला. या सगळ्यांना डील करावं लागतं. आणि बिग बॉस कधीच कॅप्टनला घराचा रुलर किंवा घर चालवणारा, घर सांभाळणारा म्हणतात ते कॅप्टनला. कॅप्टनने घर सांभाळलं पाहिजे. मला कॅप्टन करा हे जेव्हा मी म्हणत होतो तेव्हा मी म्हटलं होतं की मी या घरातला सतरावा सदस्य असेल, सगळ्यात वर हे घर असेल, त्याच्यावर तुम्ही सोळा असाल, त्याच्या खाली मी असेल. मी हे घर चालवणार नाही, मी हे घर सांभाळणार. मी तेव्हा म्हटलं होतं की जेव्हा कोणी कुठल्या ड्युटीमध्ये कमी पडेल तेव्हा कॅप्टन उभा असेल, जेवण कमी पडलं तर कॅप्टन शेवटी जेवेल. सगळ्यांसाठी तुम्ही सगळे वर असाल, कॅप्टन तुमच्या मागे असेल. हे मी तेव्हाच म्हटलं होतं. प्रत्येक डिसिजन मेजॉरिटीने घेतलं जाईल. आणि हे सगळं ऐकून त्यांनी मला कॅप्टन केलं होतं. हे हे मी बोललो होतो. ह्याच्यामुळे मला एवढी मतं मिळाली, ह्याच्यामुळे मी तीन राऊंड वन साईड कॅप्टन होतो. सो जर मी तिकडे येऊन मग लोकांच्या तोंडावर पाणी फेकलं असतं, प्लेट वाजवली असती, चादरी फेकल्या असत्या, मग तर मला महाराष्ट्राने पण शिव्या घातल्या असत्या, आतल्या लोकांनी पण शिव्या घातल्या असत्या. त्यामुळे जो शब्द दिला होता तो शब्द मी पाळला. आणि तेव्हा फक्त ड्युटी करायची नाही ज्यांनी चोरी केली त्यांच्यासाठी, या गोष्टीला किती इनह्युमन आहे माणूस की नाही असं बोललं गेलं होतं. आणि तीच लोक मी कॅप्टन झाल्यावर तोंडावर पाणी फेकून लोकांना उठवीन, त्यांच्या चादरी स्विमिंग पूलमध्ये टाकीन, प्लेट वाजवीन, हे करीन ते करीन म्हणतायत, आणि त्यांना आता ते ती माणुसकी वाटते अचानक. सो हे बघ, हे बोलणं सोपं आहे. माझं म्हणणं आहे आत्ताही की कॅप्टन होऊन बघा, कॅप्टन होणं कठीण आहे आणि कॅप्टन झाल्यानंतर घर चालवणं खूप कठीण आहे. त्यामुळे जेव्हा होतील तेव्हा त्यांना कळेल की अरे हा यार आयुष आयुष जे बोलत होतं ते बरोबर होतं. हे ते लोक कॅप्टन होतील तेव्हा त्यांना कळेल. आणि तेव्हा तरी भांडणं लफडी कमी होती, आता सगळ्यांना सगळ्यांचे ट्रिगर माहिती आहेत, भांडणं माहिती आहेत. सो तेव्हा जे मी केलं होतं ना ते जरी आत्ता कोणी करून दाखवलं ना तरी मी मान्य करेन की हा यार माझ्या कॅप्टन्सीमध्ये माझ्याकडनं चुका झाल्या. पण जोपर्यंत कोणी कॅप्टन येऊन प्रूव्ह करत नाही की तो किती मस्त कॅप्टन, तोपर्यंत सीझन संपेपर्यंत मी मान्य करणार नाही की माझी कॅप्टन्सी चुकीची होती.
येस, पण आजारपणाबद्दल काय सांगशील? कारण अचानक आजारी पडला आणि त्यामुळे गेम खेळता नाही आला, कुठेतरी हे दुःख होतं, पण काय झालं होतं नेमकं?
ऍक्च्युली माझी माझं लास्ट इयर एक ऍक्सिडेंट झालं होतं आणि त्यातली एक जुनी इंजरी होती, सो ती रिवोक झाली आणि सो त्याच्यावर मेडिसिन्स आणि ट्रीटमेंट वगैरे, म्हणजे बिग बॉसकडनं पूर्णपणे मेडिकल सपोर्ट होता किंवा मला जे जे लागत होतं मेडिकल हेल्प वाईज किंवा मेडिसिन्स किंवा जे काही ते वेळेत पुरवलं जात होतं. पण मला ना, तुला माहिती आहे का बघ, हे हे नशिबाने येतं बिग बॉस, हे नशिबात लागतं, खूप कमी लोकांना ही संधी मिळते. मला अशी खंत होती की हे आत्ता का होतंय माझ्यासोबत, म्हणजे आत्ता जेव्हा मी hundred and ten percent fit पाहिजे, आत्ता माझ्यासोबत हे का झालं. सो ह्याचं जे गिल्ट होतं ना ते मला खूप खात होतं की यार मी टास्क करू शकत नाही. आणि टास्क करणं हा माझा प्लस होता. मी एकही टास्क हारलो नाही आजपर्यंत. मी जेवढे टास्क केले मी सगळे टास्क, म्हणजे कॅप्टन्सी मी तीन टास्क करून कॅप्टन झालो. म्हणजे आता तरी हे लोक मतबितं घेऊन पण होऊ शकत नाही. मी आधी बजर वाजवला, मग एक आधी चिखलाचा टास्क, तो शेणाचा टास्क, मग बजर, मग हे, मग वोटिंग, असे तीन अख्खा एक वेगळा शो करून कॅप्टन झालो होतो. सो टास्क हा माझा स्ट्रेंथ होती आणि मला तेच करता येत नव्हतं ना, ती गोष्ट मला खात होती यार की मी घरात आहे आणि मी कॉन्ट्रीब्युट करू शकत नाही. आणि मला माहिती आहे की ऑब्व्हियसली जर मी आजारी आहे, जर मी बेडवर आहे तर मला दाखवलं पण जाणार नाही. सो त्यामुळे मला हेही कळत होतं की यार कदाचित ऑडियन्सचा कल किंवा वोटिंग माझ्या बाजूला नसेलही, कारण मी दिसत नाहीये. आणि हे मला आतमध्ये कळत होतं की यार मी काय करू, पण मी कसा दिसू, मी काय करू. मला उठता येत नव्हतं, मला चालायला त्रास होत होता, ती इंजरी जी होती त्याच्यामुळे. आणि आपण जेव्हा आजारी असतो तेव्हा आपल्याला घरची आठवण येते आणि मला असं की मला ताप जरी आला तरी मला मम्मी पाहिजे असते. सो मी तसा आहे. सो आजारी झाल्यावर घर लागतं आपल्याला. आणि त्या ऍटमॉस्फिअरमध्ये, त्या प्रेशरमध्ये जिथे लोक मला दिसतायत, माझ्याहून पुढे चाललेत, टास्क करतायत, मुद्दे मांडतायत, माझ्याहून पुढे निघतायत, सो ह्याचं कुठेतरी ती गोष्ट मला खात होती. आणि मग त्यानंतर जेव्हा असं झालं की यार वोटिंग नाही झालं, कमी झालं, नॉमिनेशन झालं, हे झालं, तेव्हा मी जरासं ऍक्सेप्टन्समध्ये गेलो होतो की हा यार फेअर, म्हणजे अनफेअर नाही आहे, जर दिसत नाहीये तर लोक का वोट करतील. सो ओव्हरऑल मी ते एक्सेप्ट केलं. पण मला एक गोष्ट नेहमी राहील माझ्या डोक्यात की यार मी कधीच माझी पर्सनॅलिटी सोडली नाही. जे मी सुरुवातीला म्हटलं होतं किंवा कॅप्टन्सी स्पीचमध्ये म्हटलं होतं की आयुष असा आहे आणि आयुष तसाच राहणार.
आणि म्हणूनच आम्हाला बघायला तुला आवडत होतं, कारण की तू खूप फेअर खेळत होतास. यासोबतच तू मैत्री या घरात खूप उत्तम निभावली आहेस, ती कोणासोबतही असो. मला सांग, एक तन्वी ज्या घरात आहे आणि तिची मैत्री जास्त काळ कोणाशी टिकत नाहीये हे आम्ही बघतोय. स्टार्टिंगला ती खूप वेगळं खेळत होती, आत्ता की ती खूप छान प्ले करते आणि आत्ता मला असं वाटतं तिच्या आणि तुझ्यातही मैत्री झाली. मला त्याविषयी विचारायचं की कशी ही मैत्री आणि तन्वी नेमकी कशी आहे?
<laughs> जे मी म्हटलं होतं मेटाफर की व्हेज फ्राईड राईस आणि चिकन ट्रिपल राईस, ते एक्झॅक्ट उदाहरण आहे. आणि बाहेर आल्यावर मला या दोन तीन दिवसात अंदाज आला की <clears throat> Tanvi खूपच छान खेळते, तन्वी खूप स्ट्रॉंग कंटेंडर आहे, म्हणजे ती कदाचित जिंकू शकते. आणि आमचं नातंही तसंच होतं ग, <clears throat> म्हणजे ती होती आणि मी असं होतो. सो तिची एक इंटेन्सिटी होती, माझी एक इंटेन्सिटी होती, ती कुठेतरी मॅच व्हायची, कुठेतरी नाही व्हायची, कुठेतरी खटका उडायचा, कुठेतरी तिचे एक्सपेक्टेशन्स माझ्याकडनं खूप जास्त होते, ते मी रीच नाही करायचो, कारण आम्ही दोन वेगळ्या पर्सनॅलिटीज होतो. आणि बाहेर आपल्याला वेळ मिळतो ना आता पुढे न्यायला, बोलायला, बाहेरचं एक जग असतं, आपल्याकडे एक वेळ असतो, पण तिथे कमी वेळ असतो. आणि माझ्यासाठी ही सतरा लोकं, त्यांची मैत्री, मग करण, प्राजक्ता, सचिनजी यांची मैत्री, सो हेच माझ्यासाठी इतकं होतं की बापरे एवढी मला नाही अशी सवय इतकी मैत्री करायची, मला खूप वेळ लागतो. सो माझे तीस पस्तीस दिवस ह्याच्यात गेले. आणि त्यात तिच्यासोबत असं झालं की तिचे जे फर्स्ट सेट ऑफ फ्रेंड्स होते ते नाही टिकले. तर तिची इंटेन्सिटी पूर्णपणे, तिच्याकडे एकच मित्र होता आयुष, पण माझ्याकडे तर माझी नाती बनत होती, माझी मित्र होते. सो मला त्यांनाही वेळ द्यायचा होता, मला त्यांच्यासोबतही बोलायचं होतं, माझी इंटेन्सिटी तिकडेही लागत होती, पण तिच्यासाठी ते नव्हतं अनफॉर्च्युनेटली, तिच्यासाठी मी एकटा होतो. आणि ज्या पॉईंटला मला कळलं की यार ही या इंटेन्सिटीला, या फ्रेंडशिपला बघते, त्यावेळेस मला थोडं सॉरी फील झालं की यार मला हे माझ्यापर्यंत पोहोचलं नाही आणि तुला तिला अजून हर्ट नको व्हायला, म्हणून मी एक पाऊल मागे घेतलं की मी तुझे एक्सपेक्टेशन नाही फुलफिल करू शकत, माझी पर्सनॅलिटी वेगळी आहे, तुझी पर्सनॅलिटी वेगळी आहे, तुला जे माझ्याकडून हवंय ते कदाचित नाही मिळणार आणि तू परत हर्ट होशील. तर त्यामुळे मी एक स्टेप मागे होतो. पण गोड आहे हे म्हणजे, आणि मला बाहेरून कळतं की लोकांना खूपच आवडली होती ती जोडी किंवा ती जी काही मैत्री होती, त्यामुळे आता let's see.
Yes, पण ओंकारला कुठेतरी ओंकारला तू कुठेतरी हर्ट केलं हेही दिसलं जेव्हा तुमचा टास्क होता, तू त्याला नॉमिनेट केलं आणि त्यानेही त्याचाच राग म्हणून तुला नॉमिनेट केलं आणि तुमची मैत्री खरं तर खूप छान झालेली, पहिल्या दिवसापासूनची मैत्री आम्ही बघत होतो, पण ती कुठेतरी तिथे ब्रेक झाली.
राग काढला हो.
कशा पद्धतीने झाली मला असं वाटतं, कारण की तो बाहेर निघूपर्यंत त्याच्या मनात तोच राग होता.
बघ, मला माझ्यासाठी ना बिग बॉस जे बोलायचे ते माझ्यासाठी म्हणजे अंतिम सत्य ते होतं नेहमीच. म्हणजे बिग बॉस पहिल्या दिवशी बोलले होते की हे माझं आणि तुमचं घर आहे, सो त्या घराला मी माझं म्हणून घ्यायचो. बिग बॉसचे ते निकष असायचे, निकष म्हणजे जो क्रायटेरिया ऑफ नॉमिनेशन आपण त्याला म्हणतो निकष, ते माझ्यासाठी अंतिम होतं. मग मी तिथे मला खरं मला ना सगळ्यात खरं खेळायचं. मी जसं मी क्रिकेट पण बाहेर लहानपणापासून खेळतो ना, मी कधी चिटिंग विटिंग करून नाही खेळत. सो जे निकष होते त्यात काय म्हटलं होतं की वीक गेम कोणाचा वाटतोय. सो मी ओंकारला म्हटलं मला तुझा गेम ऍक्च्युली वीक वाटतोय. त्यांनी विचारले की वीक गेम कोणाचा वाटतोय. त्यांनी जर मला विचारलं असतं की तुझी मैत्री कोणासोबत खराब आहे तर ओंकारला नसतं केलं ना मी. पण बिग बॉसने आम्हाला विचारलंय तरी कोणाचा वीक गेम वाटतोय. जेव्हा लास्ट नॉमिनेशनला जेव्हा मी नॉमिनेट झालो तेव्हा पण निकष काय होते की हा गेम अजूनही सिरियसली कोण घेत नाही किंवा वीक गेम कोणाचा वाटतोय. जिथे मी बघितलं होतं की दोन आठवडे मी परफॉर्म नाही करू शकत आहे, मी टास्क खेळू शकत नाहीये, कॅप्टन्सी टास्कमध्ये मी जे बोललोय ते बिग बॉसला हर्ट झालंय, त्याच्यामुळे मी स्वतः रुचिताकडे डील करायला नाही गेलो, कारण निकष मला माहिती आहे, त्या निकषांमध्ये मी स्वतः बसतोय. सो जिथे मी स्वतःला स्पेअर नाही केलं तर मी ओंकारला कसं करणार. सो माझ्यासाठी निकष हे निकष आहेत. आणि हे मी जाऊन ओंकारशी पण बोललो. मी म्हटलं ओंकार, बिग बॉसने काय सांगितलं की वीक गेम कोणाचा आहे, face it, be a man, talk to me. मी त्याला त्याच्याशी बोललो, क्लिअर केलं, पण तो तेव्हा चिडला होता. पण इव्हेंच्युअली त्याला रिअलाइज झाला आणि इव्हेंच्युअली तो आलाच की. आणि काल तर घरी आला होता, काल आम्ही सोबत जेवलो परत. <laughs> सो आत्ता सगळं छान आहे. आणि तेव्हा जे मी केलं होतं त्याच्यानंतर मला वाटलं ओंकार जो पेटला, जी कुऱ्हाड तोडल्यावर, काल तो एक खोटी कुऱ्हाड घेऊन आला होता घरी माझ्या.
पण मला सांग, आता रुचिताचा विषय निघाला, रुचिता खरंच इतकी बोंबलते आणि खरंच इतकी वाद घालते?
हो, म्हणजे खरं ते काय व्हीएफएक्स करून दाखवतात तुम्हाला, ते खरंच करते आणि ते एक तासात एवढे दिसतात. विचार कर चोवीस तासात किती वाद घालत असेल ती. पण तिचा तो स्वभावच आहे ग, म्हणजे ती छोट्या छोट्या गोष्टींवर कधी कधी ट्रिगर होते आणि आता सगळ्यांना कळलं ना ती की ट्रिगर होते, तर सगळे त्या गोष्टीचा फायदा घेत आहेत. पण I think तिने जर तिच्या या स्वभावावर स्वभावावर मात करून जर तिने थोडं रागारागात काहीही बोलणं जर बंद केलं तर ती आणि तन्वी खूप स्ट्रॉंग प्लेअर आहेत. म्हणजे जर ती मुद्द्याचं बोलेल, इकडे तिकडे जाणार नाही, थुकणार नाही, शिव्या देणार नाही, हातवारे करणार नाही चुकीचे, आणि जर ती फोकस राहील ना तर ती खूप स्ट्रॉंग प्लेअर, म्हणजे she is made for Bigg Boss.
Yes, पण मला सांग की या घरात इतक्या मैत्री जमल्यात तुमच्या, आत्ता घराबाहेर आल्यावर कोणासोबत मैत्री टिकणार नाही असं वाटतंय तुला?
मला असं वाटतं की राकेश किंवा विशाल या दोघांसोबत माझी मैत्री नाही टिकणार. फॉर सम, म्हणजे मला त्यांची पर्सनॅलिटी ना इतकी माझ्या वेवलेंथची किंवा इतकी खरी वाटत नाही.
का?
राकेश यांची मला पहिले तीन आठवडे पर्सनॅलिटी खूप इम्प्रेसिव्ह वाटली होती, पण त्याच्यानंतर त्यांनी जे केलं त्यामुळे मग टर्न ऑफ असतं ना माझं, मला टर्न ऑफ झाला त्यांच्या की असं नाही करत छे असं झालं मला की त्यांनी येऊन ते ते हे दाताचं केलं. सो मला ते नाही आवडलं, मला नाही आवडत असा गेम खेळायला. ते गाजर फेकून दिलं, मला नाही आवडत. कम्प्लीट करा, गेम दिलाय, बिग बॉस जे बोलताय ते ऐका आणि कम्प्लीट करा. सो मला ते नाही आवडलं आणि मग त्याच्यामुळे मग मी नाही मैत्री ठेवू शकत अशा लोकांसोबत. म्हणजे रादर मी तन्वी, रुचितासोबत पण मैत्री राहील असं मला वाटतंय, माहितीये का? कारण ती त्या, त्या मुलीची एक क्वालिटी काय आहे माहितीये का चांगली, ती ऐकते आणि ती ती चूक परत नाही करत, ती दुसरी करते, पण दुसरी करते, ती चूक आहे पण ती ती चूक नाही करत, ती नाहीच शिव्या देत आता, किंवा तिने टोन सुधारण्याचा प्रयत्न केला पण तिच्याकडनं काहीतरी दुसरी चूक होते. सो त्यामुळे तिच्यात ती वृत्ती तरी आहे की बाबा सुधारते ती, त्यामुळे बाकी सगळ्यांसोबत राहील, पण विशाल आणि राकेश सोबत मला वाटतं की बाहेर नाही होणार माहिती.
आयुष विनर कोणाला बघतो या घरात?
मी आता तन्वीला बघतोय आणि जर प्राजक्ता ने काहीतरी अनफोल्ड केली तिची वेगळी बाजू तर प्राजक्ता. सो तन्वी आणि Prajakta.
Thank you so much, all the very best.
Thank you so much, thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.